नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. जागतिक सोयाबीन बाजारावर पकड असणाऱ्या Brazil आणि अर्जेंटिनानं आता आपल्या तूर आणि उडदाकडे मोर्चा वळवलाय. आयातदार सांगतात की या दोन्ही देशांमध्ये तूर आणि उडदाचं उत्पादन वाढतंय, त्यामुळं आपल्याकडे आयात देखील वाढणार आहे. आणि विशेष म्हणजे यंदा उडदाचं उत्पादन गेल्या हंगामाच्या तुलनेमध्ये तब्बल 10 पटीनं वाढणार आहे. तुम्ही पिकवा, आम्ही घेऊ, अशी गॅरंटी आपल्या सरकारनं येथील शेतकऱ्यांना दिली आहे. त्यामुळे जगाच्या सोयाबीन बाजारावर आधिपत्य गाजवणारा या दोन देशातील तूर आणि उडदाचा परिणाम आपल्या देशातील बाजारावर होण्याची दाट शक्यता आहे. देशात कडधान्य उत्पादन कमी होत असल्यामुळं, म्हणजेच तूर, उडीद, मूग याचं उत्पादन कमी होत असल्यामुळं आपल्या सरकारनं इतर देशांना सुद्धा उत्पादन वाढीसाठी प्रयत्न करायला सांगितलं आहे. म्हणजेच ऑस्ट्रेलिया, Brazil आणि Argentina या देशामधील शेतकऱ्यांना तूर आणि उडदाचं उत्पादन वाढवावं असं आवाहन आपल्या भारत सरकारनं केलं आहे. बरं, सरकार इथपर्यंत थांबलं नाही, तर सरकारनं या देशातील शेतकऱ्यांना गॅरंटी दिली की तुम्ही पिकवा, आम्ही ते खरेदी करू. आता सरकार आपल्या देशातील शेतकऱ्यांना गॅरंटी देत नाही आहे. जर आपल्या शेतकऱ्यांना खरेदीची गॅरंटी दिली तर निश्चितच देशातलं उत्पादन वाढेल. पण सरकार आपल्या शेतकऱ्यांना सोडून Brazil, Argentina आणि ऑस्ट्रेलियातील शेतकऱ्यांना याची गॅरंटी देत आहेत. आणि त्याचा परिणाम असा झाला की Brazil आणि अर्जेंटिनामधील तूर आणि उडदाचं उत्पादन हळूहळू वाढेल अशी शक्यता आहे. त्यातल्या त्यात उडदाचं उत्पादन मोठ्या प्रमाणात वाढलं आहे. यंदा ब्राझीलमधून होणारी उडदाची आयात 10 पट होण्याची शक्यता आहे. म्हणजेच गेल्या हंगामाच्या तुलनेत ही आयात 10 पटीनं वाढेल. मागच्या हंगामामध्ये ब्राझीलमधून भारतामध्ये फक्त 5,000 टन उडीद आयात झाला होता, पण चालू हंगामामध्ये ब्राझीलमधून उडदाची आयात तब्बल 50,000 टन होण्याची शक्यता आहे. म्हणजेच चालू हंगामामध्ये गेल्या वर्षाच्या तुलनेत उडदाची आयात 10 पटीनं वाढणार आहे. नुकताच भारताच्या India pulses and grains association म्हणजेच IPGAच्या सभासद कमिटीनं ब्राझीलचा एक दौरा केला. त्यांनी तेथील कडधान्य पिकाची पाहणी केली. या समितीच्या सदस्यांनी सांगितलं की ब्राझीलमध्ये कडधान्याचं उत्पादन हळूहळू वाढतंय. या समितीच्या सदस्यांनी तेथील शेतकऱ्यांना सांगितलं की भारताचं मार्केट मोठं आहे, त्यामुळे तुम्ही उत्पादन वाढवा, भारत आयात करेल. आणि विशेष म्हणजे या दोन्ही देशांमध्ये कडधान्याखालील क्षेत्र हळूहळू वाढताना दिसतंय आणि पुढच्या काळामध्ये या दोन्ही देशांमधून होणारी तूर आणि उडदाची आयात हे हळूहळू वाढत जाईल. त्यातल्या त्यात उडदाची आयात ही मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यता आहे. Brazil आणि अर्जेंटिनात शेती चांगली केली जाते, शेती क्षेत्र चांगलं आहे, त्यामुळं येथं उत्पादनसुद्धा मोठ्या प्रमाणात होतं आहे, कारण तिथं शेतकऱ्यांना अद्ययावत सुविधा पुरवल्या जातात आणि तंत्रज्ञानावर आधारित शेती मोठ्या प्रमाणात केली जाते, म्हणजेच मेकॅनायझेशन जास्त आहे. आता Brazil आणि अर्जेंटिनाच्या सोयाबीनमुळं आधीच जगाचा बाजार प्रभावित होत असतो, म्हणजे जगाच्या बाजारावर या दोन देशांची पकड आहे. आता जर हे दोन देश उडीद किंवा तुरीच्या उत्पादनात उतरले आणि त्यांनी मोठ्या प्रमाणात जर उत्पादन घेतलं, त्याचा निश्चितच परिणाम आपल्या देशातील बाजारावर होऊ शकतो असं अभ्यासक सांगतायत. पण काही अभ्यासकांच्या मते या दोन देशांमध्ये कडधान्याखालचं म्हणजेच तूर आणि उडदाखालचं क्षेत्र वाढण्यावर काही मर्यादा आहेत. ही पिकं तिथं परंपरेने घेतली जात नाहीत, त्यामुळं क्षेत्र खूप मोठ्या प्रमाणात वाढेल याची शक्यता देखील कमीच असल्याचं काही अभ्यासक सांगतायत. आता आपल्या सरकारचं एक धोरण असतं, देशात जर उत्पादन घटलं आणि भाव वाढले की आयात करायचे आणि भाव पाडायचे. आतापर्यंत आपल्याकडं तूर आणि उडदाची आयात ही आफ्रिकेतील काही 4-5 देश आणि म्यानमारमधून होत असते.
परंतु या देशांमधून होणारे आयात देखील कमी पडत असल्यामुळं सरकारनं आता इतर देशांकडे हात पसरले. त्यामध्ये ऑस्ट्रेलिया आहे, Brazil आहे आणि Argentina आहे. आता देशातील उत्पादन का कमी होतं याचा आधी सरकारनं विचार करायला हवा. जसं सरकार इतर देशातील शेतकऱ्यांना गॅरंटी देतं खरेदीची, तशी गॅरंटी आपल्या शेतकऱ्यांना जर दिली तर निश्चितच देशातील तूर, उडीद आणि मुगाचं उत्पादन वाढायला मदत होईल. पण सरकार असं करत नाही आहे. सरकार आयातीवर जास्त जोर देत आहे आणि सगळ्या जबाबदारीतून आपल्याला हात कसे काढून घेता येतील असं धोरण सरकारचं दिसतंय. आता सरकारच्या धोरणाचा आपल्या एकूणच कडधान्य बाजारावर काय परिणाम होतो हे आपल्याला पुढच्या काळामध्ये दिसेलच. आता कडधान्य बाजारामध्ये काय घडामोडी घडतात याची माहिती आम्ही तुम्हाला वेळोवेळी देतच राहू. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.